पोरगी आहे ना कोणत्या शहरातली आहे, त्याच्यावर ती कशी असेल असा अंदाज लावायची आपल्याला सवय असते. म्हणजे कोल्हापूरची असेल तर बेधडक शिव्या घालणारी पोरगी असेल, पुण्याची असेल तर स्वतःला लय शहाणी समजणारी पोरगी असेल, जळगावकडची असेल तर नावाला गरीब बिचारी असेल, असे काय काय आपले आहेत ना समज असतात. पण विषय जेव्हा आहे ना मुंबईच्या पोरीचा येतो तेव्हा आपल्यासमोर उत्तर येतं, ती मुंबईची पोरगी आहे ना मग ती लय ॲडव्हान्स असणार. पण असं काही नसतंय बाबांनो. मुंबईच्या पोरी आहेत ना कुठल्या एका साच्यात बसवताच येत नाही. दिसायला मॉडेल आणि बोलायला गरीब गाय, नाहीतर दिसायला नाजूक साजूक आणि वागायला मारकी म्हैस, अशी लय रूपांच्या पोरी आहेत ना एकाच शहरात म्हणजे मुंबईत पाहायला मिळतात. तुम्ही बरोबर ओळखलंय. आज मी बोलणार आहे मुंबईच्या पोरी जगात भारी याच विषयावर. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. एकदा आहे ना आमच्या गावची यात्रा होती आणि यात्रेला आहे ना मुंबईच्या पोरी आलत्या. मुंबईच्या म्हणजे तशा पाहुण्या रावळ्याच होत्या, म्हणजे दोन चार पाहुण्या आणि बाकीच्या त्यांच्या मैत्रिणी होत्या. तर अशा आहेत ना त्या पाच सहा पोरी गावाला आलत्या. सगळ्याच्या सगळ्या आमच्याच घरी मुक्कामी होत्या. त्या टायमाला मी पुण्यात कॉलेजला होतो, त्यामुळे ना पोरींशी बोलायचा मला बऱ्यापैकी अनुभव होता. मग काय, त्या अनुभवाच्या जीवावे ना ह्या पोरींवर मी फुल इम्प्रेशन टाकायला लागलो. पोरी बी हसायच्या, लाईन द्यायच्या, मला बी भारी वाटायचं.
Sample complete. Ready to continue?